पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, प्रेमाने आणि शुभेच्छाने आज कालच्यापेक्षा त्यांची तब्येत आज अ, खूप बरी आहे. डॉक्टरनी त्यांना तीन चार दिवस आराम करायला सांगितलं आहे. त्यांना घरी राहणं हे फारसं काही प्रिय नसतं आणि मला उद्धवजी अनेक वेळा चिडवतात की तुम्ही घरी त्यांना फारच त्रास देता म्हणून ते सारखे दौरे करतात. कालच उद्धवजींचा फोन आला होता आणि त्यांनी मला सांगितलं आता त्यांना चार दिवस घरात कंपल्सरी ठेवाच बांधून आता. त्याच्यामुळे he is much better. Doctors closely monitor करतायत. त्यांना चेस्ट कंजेशन आणि खोकला झालेला आहे आणि तरी ते दौरे करत होते. आता तीन चार दिवस अ, मुंबईत घरी काल टेस्टही आम्ही केल्या आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छाने is much better. Thank you.
ताई. तुम्ही आता म्हणालात की उद्धव ठाकरे साहेबांचा फोन आला होता, यांच्या व्यतिरिक्त कोणत्या नेत्यांचा फोन आला का?
नाही नाही मी असल्या गोष्टी सांगत नाही bye. These are personal moments. त्याच्यामुळे खूप अ, लोकांच्या प्रेमाने ज्या शुभेच्छा द्यायला फोन असतात आणि खरं आम्ही कुणाला सांगितलं नव्हतं, ते दौरे कॅन्सल झाले म्हणून अ, सगळ्यांना बाहेर खरं तर कळण्यात आलं. तर तीन चार दिवस अ, त्या लोकांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी अतिशय मनापासून सगळ्यांचे आभार.
ताई, आज विभाग.